लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा या ओळी तुम्ही अनेकदा ऐकल्या किंवा वाचल्या असतील. प्रत्येकाला बालपण पुन्हा जगावंसं वाटतं. सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ viral होत असतात की हे व्हिडिओ पाहून कुणालाही त्यांच्या बालपणीची आठवण येऊ शकते. सध्या असाच एक व्हिडिओ viral होत आहे. या व्हिडिओमध्ये झाडाच्या फांदीला लटकून आजोबा झोका घेताना दिसत आहेत. आजोबांना असा झोका घेताना पाहून अनेकांना त्यांचे बालपण आठवेल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच viral होत आहे. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सोशल मीडियावर लहान मुलांपासून वृद्ध लोकांपर्यंत अनेकांचे व्हिडिओ viral होत असतात. कधी डान्स करताना तर कधी गाणी म्हणताना दिसून येतात. पण तुम्ही कधी वृद्ध लोकांना बालपणीचा आनंद घेताना पाहिले आहे का? हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे आजोबा मनसोक्त बालपण जगताना दिसून येतील. त्यांचा हा व्हिडिओ पाहून अनेकांना झाडाच्या फांद्यांना लटकून झोका घ्यावासा वाटू शकतो. या viral व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक आजोबा झाडाच्या फांदींना लटकून झोका घेताना दिसत आहे. आजोबा स्वतः त्या झाडाकडे जातात, झाडाची फांदी पकडतात आणि मनसोक्त झोका घेतात. आजोबांना झोका घेताना पाहून आजूबाजूचे लोक स्मित हास्य करून त्यांच्याकडे बघत आहेत. हा व्हिडिओ एका गावातील रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाशेजारचा आहे. आजोबाच्या वय 70च्या जवळपास असावे, पण आजोबाची ऊर्जा पाहून तुम्हाला त्यांच्या वयाचा अंदाज घेता येणार नाही.